दोन समाजात तेढ निर्माण होईल असे आक्षेपार्ह मेसेज कोणीही समाज माध्यमांवर व्हायरल करू नये. सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केल्यास कडक कारवाई करण्यात येईल. तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उनवणे यांचा इशारा. सोशल मीडियावर कोणीही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये. शहराची तसेच जिल्ह्याची शांतता भंग होईल असे कृत्य कुणीही करू नये. असे केल्यास कडक कारवाई करण्यात येईल, असे तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी आज दिनांक अठरा रविवारी रोजी सकाळी अकरा वाजता नागरिकांना आवाहन केलं आहे. पुढे बोलताना उनवणे म्हणाले की शहराची शांतता अबाधित राहील यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. सोशल मीडियाचा गैरवापर करणाऱ्यावर तसेच आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्यावर किंवा दोन समाजामध्ये तीड तेढ निर्माण होईल असे कृत्य करणाऱ्यावर पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी दिला आहे.
अ, पोलीस स्टेशन तालुका जालन्याच्या वतीने मी पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे अ, सर्व नागरिकांना आवाहन करतो की सोशल मीडियाचा जे गैरवापर करतील, आक्षेपार्ह पोस्ट टाकतील, दोन समाजामध्ये नेड कर अ, तेढ निर्माण करणारे पोस्ट टाकतील, असे कोणतेही अ, पोस्ट दिसून आल्यास अ, सद संबंधितावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणतीही हयगय बाळगली जाणार नाही, त्याच्यावर क- कडक कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. तर असं प्रत्येक ना- नागरिकांना आवाहन करण्यात येतं की सोशल मीडियावर कोणतेही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, अ, कोणा कोणत्याही धार्मिक भावना दुखवणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.